नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Future Doctor YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये महाराष्ट्राचा ॲक्च्युअल MBBSचा कट ऑफ काय राहील हा सांगणार आहेत. तर जी स्टेट मेरिट लिस्ट SML आलेला आहे महाराष्ट्राचा आणि CET सेलने जो SML सादर केला त्यानुसार ॲक्युरेट कट ऑफ म्हणजेच मागील वर्षीचा कास्ट रँकनुसार येणारा कट ऑफ. तर SML तर थोडा घसरला आहे महाराष्ट्राचा, पण काही कास्टचा कास्ट रँक वाढला आहे तर काही कास्टचा कास्ट रँक घसरला आहे. त्यानुसार कट ऑफ कसा राहू शकतो हा मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, आणि याचा डिटेल व्हिडिओ येत्या 2 दिवसात आपल्या पुढे सादर करणार आहे. ॲक्च्युअल कट ऑफ आपला हाच राहणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर महाराष्ट्रात गव्हर्नमेंटचा कट ऑफ प्रथम सांगतो. ओपन कॅटेगरीचा मागील वर्षी 3630 SMLवाला विद्यार्थी लागला होता, त्याचा 45,074 ऑल इंडिया रँक होता. त्याचा यावर्षी 45,189 ऑल इंडिया रँक येत आहे आणि 506 मार्क येत आहेत त्याला. यावर्षी जो OBC caste आहे गव्हर्नमेंटचा, मागील वर्षी त्याचा ज्याचा 1148 कास्ट रँकपर्यंत OBCचा लागलेला होता आणि 502 मार्क येत आहेत त्याला. SEBCला मागील वर्षी मुलगा 449 कास्ट रँकपर्यंत लागला होता, त्याचा 500 मार्क येत आहेत. मुलगी 639 मार्क कास्ट रँकपर्यंत लागली होती, तिचे मार्क 494 येत आहेत. तर EWचा मुलगा मागील वर्षी 606 कास्ट रँकपर्यंत लागला होता, त्याचे मार्क 480 येत आहेत. आणि EWची मुलगी 639 कास्ट रँकपर्यंतची लागली होती गव्हर्नमेंटला, त्याचे 477 मार्क यायलेत. SCचा शेवटचा विद्यार्थी मागील वर्षी 812 कास्ट रँकपर्यंत लागला, 423 मार्क यावर्षी येत आहेत. STचा कास्टचा मागील वर्षी 396 कास्ट रँकपर्यंतचा विद्यार्थी लागला होता आणि त्याला 336 मार्क येत आहेत यावर्षी. NT1 म्हणजे NTBचा विद्यार्थी मागील वर्षी 135 कास्ट रँकचा लागला होता, त्याला 444 मार्क यावर्षी येत आहेत. NT2 म्हणजे NTCचा मागील वर्षी विद्यार्थी जो लागला होता तो 210 कास्ट रँकपर्यंतचा लागला होता, त्याला 495 मार्क येत आहेत यावर्षी. NT3 म्हणजे NTDचा मागील वर्षी विद्यार्थी शेवटचा 174 कास्ट रँकचा लागला होता, 499 मार्क येत आहेत. व्हीजीचा मागील वर्षी मुलगा 147 कास्ट रँकपर्यंतचा लागला होता, त्याला 475 मार्क येत आहेत. आणि मुलगी 188 कास्ट रँकपर्यंतची लागली होती, त्याला 464 मार्क येत आहेत. मुलीमध्ये थोडा एजीचा कमी मार्कला लागतात, तरी पण कास्ट रँक काहीचे वाढले घसरले, याचा डिटेल व्हिडिओ मी पुढील करणार आहे. ओपनचा प्रायव्हेटला मागील वर्षी 7102 SMLपर्यंत लागला होता, त्याचे 475 मार्क येत आहेत, म्हणजे 475 मार्कपर्यंतचा यावर्षी विद्यार्थी लागेल. OBCचा मागील वर्षी कास्ट रँक 2206 कास्ट रँकपर्यंतचा विद्यार्थी लागला, त्याला 471 मार्क यायलेत. ECBCचा मागील वर्षी 991 कास्ट रँकपर्यंतचा लागला, त्याला 475 मार्क यायलेत. NTBचा मागील वर्षी 155 कास्ट रँकचा लागला, त्याला 437 मार्क यायलेत. NT2चा म्हणजे NTCचा मागील वर्षी जो विद्यार्थी लागला होता 291 कास्ट रँकपर्यंतचा आणि 484 मार्क यावर्षी येत आहेत. NTDचा मागील वर्षी लागलेला होता 251 कास्ट रँकपर्यंतचा विद्यार्थी, त्याला 483 मार्क यायलेत. विजयचा मागील वर्षी 186वाला कास्ट रँकचा मुलगा लागला होता, 186 कास्ट असलेला, त्याला 465 मार्क यायलेत. आणि विजयची मुलगी 203 कास्ट रँकपर्यंत लागली, त्याला 460 मार्क यायलेत. SCचा मागील वर्षी 888 कास्ट रँकचा शेवटचा विद्यार्थी लागला, त्याला 419 मार्क येतात यावर्षी. STचा शेवटी गेल्या वर्षी 463 कास्ट रँकचा विद्यार्थी लागला आणि त्याला 330 मार्क येत आहेत. हे ॲक्युरेट कट ऑफ आहे, हा नक्कीच आपण नोंद करून घ्यायचा आहे आणि याचा डिटेल व्हिडिओ मी येत्या 2 दिवसात देणार आहे. तर हा प्रथम आपला महाराष्ट्रातला कट ऑफ MBBSचा आपल्याला कळण्याकरता हा शॉर्ट व्हिडिओ फास्ट केलेला आहे. धन्यवाद.